कोणी महत्त्वाची व्यक्ती असती तर मी उत्तर दिलं असतं, रोहित पवारांचा गोपीचंद पडळकरांना टोला. खास महत्त्वाची व्यक्ती बोलत असती तर मी उत्तर दिलं असतं, अशी प्रतिक्रिया आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या आरोपावर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. तसंच तपास यंत्रणांना तपास करायचा असेल तर तपास करावा, मी तह सहकार्य करायला तयार आहे, असंही रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. गोपीचंद पडळकर यांनी दोन दिवसांपूर्वी रोहित पवार यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यांच्या माझ्यावर सोलापूरमध्ये झालेला हल्ला हा रोहित पवार यांनीच केला होता, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी असं गोपीचंद पडळकर यांनी म्हटलं होतं. त्यावर आज रोहित पवार यांनी भाष्य केलं आहे.
मध्ये अनेक महत्त्वाचे विषय आहेत, महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत. एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तिमत्वाने जर एखादं वक्तव्य तिथं केलं ज्याच्यामध्ये तथ्य असेल तर त्याच्या उत्तर देणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला योग्य वाटतं, असंच एवढं या ठिकाणी सांगतो. त्यांच्याकडे मंत्री महोदय आहेत, होम मिनिस्ट्री आहे, जे काय तुम्हाला करायचं सीबीआय, ईडी सगळं आहे, जो काय वापर करायचा तो वापर करा. पण आम्ही मेन मेन मुद्दा जो आहे, शेतकरी, कष्टकरी, युवा, विद्यार्थी, आमच्या माता भगिनी यांचा मुद्दा, शहरी भाग आणि ग्रामीण भागातले गरीब यांच्यासाठी खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी या सरकारने काम केलं पाहिजे. हाच मुद्दा सातत्याने आम्ही तिथं घेत राहू.
Bureau report, S B N Marathi.